नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पॅटर्नवरून ब्लाऊज कटिंग कसं करायचं हे पाहायचं आहे. तर पहा, 32 size princess cut ब्लाऊजचा या इथे हे पॅटर्न आहे आणि बाही याची मी डिझाईनची बनवणार आहे, त्यामुळे आत्ता मी बाही कटिंग नाही करणार आहे. तर पहा, बोटनेक ब्लाऊजचा मी शॉर्ट जो आहे तो अपलोड केलेला आहे आणि पहा हे त्याचं कटिंग आहे. तर मी अशा पद्धतीने पॅटर्न तयार करून ठेवते, म्हणजे आपल्याला कोणताही ब्लाऊज जर आला तर पटकन कटिंग करता येतो. पहा, तर पॅटर्न कटिंग करताना पहा आपण या पद्धतीने सर्व मापे लिहून घ्यायची आहेत. जर मुंढ्यामध्ये वगैरे बदल असेल तर थोडाफार मुंढ्यामध्ये आपण चेंजेस करू शकतो, परंतु जास्त बदल असेल तर न्यू पॅटर्न कटिंग करूनच तुम्ही जो ब्लाऊज आहे तो कटिंग करायचा आहे. तर हे जे मी आत्ता इथे पॅटर्न कटिंग केलेलं आहे ते फ्रंटलाही बोट आहे आणि बॅकलाही बोटनेक आहे. तर त्यामध्ये पहा अशा प्रकारे तुम्ही लिहून ठेवायचं असतं पॅटर्नवरती. पहा, उंची, कंबर, छाती, मुंडाघेरसुद्धा मी इथं लिहून ठेवलेलं आहे आणि शोल्डर मी किती घेतलं आहे, मुंडा किती घेतला आहे हे सुद्धा मी लिहून ठेवलेलं आहे. आणि हे फक्त मी फ्रंटच कटिंग केलं आहे, बॅक पार्ट मी नेहमी काय करते, डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती कटिंग करून घेते. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा पॅटर्न कटिंग करा, म्हणजे तुमचा वेळ वाचतो ब्लाऊज कटिंग करताना. इथे हे 32 पॅटर्न आहे, तर मी यावरून पहा ब्लाऊज कटिंग करणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी मापे लिहून घेतलेली आहेत. तर मला या इथे प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे तो 13 इंच उंचीचा कटिंग करायचा आहे. तर इथे मी कपडा आधी सरळ करून घेतलाय पहा, आणि मग आता इथं उंचीचं मार्किंग करून घ्यायचं. उंची ब्लाऊजची 13 इंच आहे, तर मी 14 इंचावरती इथं ब्लाऊजची उंची घेणार आहे. पहा, 14 इंच. अजून एकदा असं आपण 14 इंचावरती मार्किंग करून घेऊन इथं या प्रकारे मार्किंग करून घ्यायचं. मार्किंग करून घेतल्यानंतर बॅक पार्ट आपल्याला ठेवायचा आहे. पहा, या पद्धतीने इथं मी हा बॅक पार्ट ठेवून घेते आणि आहे असा हा ड्रॉ करणार आहे.
इथे ही असं कमरेचं मार्किंग करून घ्यायचं. हे सुद्धा तिरका आपण कट करतो पहा डीप नेकमध्ये, ते सुद्धा मार्किंग करून घ्यायचं. पहा इथे मी नेहमी कटिंगमध्ये सांगत असते फक्त पाव इंच शोल्डर डाऊन करायचं. तर पहा किती मी इथं पावच इंच शोल्डर डाऊन केलेलं आहे. इथे आहे गळ्याची रुंदी, तर इथे सुद्धा हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हा भाग मी बाजूला ठेवणार आहे. तर इथे बदल काय करायचे पहा, इथं गळ्याची रुंदी किती आली, 2.25 इंच आलेली आहे. परंतु इथं मी आता 2 इंच गळ्याची रुंदी ठेवणार आहे. पहा इथे असं 2 इंच मी गळ्याची रुंदी ठेवली आणि ही जी शोल्डर पट्टी आहे ती थोडी वाढवून घेऊन 2.75 इंच आपली भरलेली आहे. पहा या पद्धतीने. तर मला इथं कंबर किती हवी आहे, 26 इंच कंबर हवी आहे. तर त्याचा चौथा भाग किती होतो, कंबर 26 इंच आहे तर त्याचा चौथा भाग होतो 6.5. त्यामध्ये मी 1 इंच टक्ससाठी घेते. पहा इथे या पद्धतीने मार्किंग आलं आणि आपल्याला इथं 1.5 इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि हा भाग पहा या पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. इथे मला पाठीमागची जी पट्टी आहे ती हवी आहे 3 इंच. पहा इथे तर मी फक्त पाव इंच इथं मार्जिन घेणार आहे आणि 3.25 इंचावरती इथं पट्टीचं मार्किंग करणार आहे. इथून असं, इथून मी गळा नाही घेत, पहा नेहमी मी इथून पट्टी घेते आणि रुंदी घेणार आहे फक्त इथं मी 3 इंच. खालच्या साईडने मी 3 इंच घेतलंय आणि वरून गळा किती घेतलाय आपण 2 इंच. आणि इथं असा हा बॉक्स करायचा. आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा. इथं टक्ससाठी आपण हा पॉइंट घेतलेलाच आहे. या पद्धतीने आपल्याला बदल करायचे असतात. पहा इथे मला लांब बाही कटिंग करायची आहे. पहा इथे पहा हा पार्ट आपण ठेवतो तर काय होतं, स्टिच करताना हा भाग तुमचा लूज पडतो किंवा गळा पसरला जातो. तर त्यासाठी काय करायचं, तुम्ही असं सुद्धा ठेवू शकता, परंतु काय होतं इथं गळ्याची रुंदी जी आहे ती पहा मोठी होत आहे आणि आपण इथं गळ्याची रुंदी किती घेतलेली आहे, 2 इंच घेतलेली आहे आणि इथे पहा किती भरते, अडीचला 1 पॉईंट कमी एवढी इथं गळ्याची रुंदी भरत आहे. म्हणून मी काय करणार आहे, हा पॅटर्न आता मला इथं हुकलूक फ्रंट बाजूला आहेत म्हणून मी पहा या पद्धतीने असं तिरकं ठेवणार आहे. इथून कट करून काढायचं, पहा काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. थोडा असा हा तिरका ठेवून पहा या पद्धतीने इथे गळ्याची रुंदी कमी करायची आणि आहे असा हा ड्रॉ करून घ्यायचा.
या पद्धतीने काय होतं, ठेवल्यानंतर तुमचं शोल्डर जे आहे ते उतरत नाही, गळा सुद्धा लूज पडत नाही. पहा प्रिन्सेसमध्ये काय होतं, गळा कधी कधी असा पसरल्यासारखा होतो. तर या पद्धतीने तुम्ही हा पार्ट जो आहे तो ठेवायचा, इथून कट करायचा आहे पहा. आणि इथं या पद्धतीने गळ्याची रुंदी जी आहे ती कमी करून घ्यायची. मला डिझाईनची बाही कटिंग करायची, त्यासाठी इकडे मी कपडा एक्स्ट्रा ठेवणार आहे. इथे हा पार्ट बसतोय का पाहायचं, तर पहा इथे हा पार्ट आपला असा बसतोय, तर तो मी इथं ड्रॉ करणार आहे इथंच या पद्धतीने. मला वेळ भेटला तर मी याची डिझाईनची स्लीव जी आहे ते दाखवेन, शक्य असेल तर दाखवेन, नाही तर नाही. पहा या पद्धतीने इथे मी हा पार्ट ड्रॉ केला. आता हे कटिंग करून घेते. तर इथे मी तुम्हाला पॅटर्नमध्ये बदल कसे करायचे, आपल्याला जसं हवं आहे तसं, तर ते हे मी तुम्हाला इथं सांगितलं. गळा तुमचा पसरत असेल तर काय करायचं हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर कटिंग करून घेऊ, बॅक पार्ट कटिंग करून घेऊया. मी गळा अस्तरचा इथे कट करत नाही, मी पूर्ण गळा कधी कट करते, जेव्हा ब्लाऊज आपण स्टिच करतो त्यावेळेस इथून मी पूर्ण गळ्याला शिलाई मारते, नंतरच कट करते. पहा अस्तर जोडल्यानंतर, तर नाही तोपर्यंत मी हे करत नाही, अस्तर गळा कट करत नाही अस्तरचा. इथून या पद्धतीने पहा अगदी सावकाश असं जसं आपण ड्रॉ केलेलं आहे त्यावरतीच आपण हे कटिंग करायचं. उंची कमी जास्त असेल तर तुम्ही उंचीमध्ये बदल करू शकता. इथे पहा थोडासा आकार मला वेगळा वाटत होता तर तो मी तिथं सरळ करून घेतला. इथे पहा इथे हा टक्स येणार आहे, इथं नॉच दिला. इथे आपण गळ्याची रुंदी थोडी वाढवलेली म्हणून इथं मी नॉच दिला. इथे पहा चेस्टचं मार्किंग आहे तर इथेही असा नॉच देऊन घ्यायचा. ठीक आहे, हा आपला बॅक पार्ट कटिंग झाला. हा पार्ट आता कटिंग करायचा आहे. तर पहा मी जसं सांगितलंय त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करा. पहा अजिबात तुमचं शोल्डर जे आहे ते उतरणार नाही किंवा गळा तुमचा पसरणार नाही, लूज पडणार नाही. इथे आपण अस्तर या पद्धतीने कटिंग केलंय तर मेन फॅब्रिकवरती सुद्धा जसं मी इथे सांगितलंय त्या पद्धतीनेच तुम्ही कटिंग करायचंय. नाहीतर इथे तुम्ही कराल मी जसं सांगितलंय तसं कटिंग आणि मेन फॅब्रिक तुम्ही सरळ कटिंग कराल तर पहा तसं करू नका अजिबात. एकदम परफेक्ट तुम्हाला ब्लाऊज यावा असं वाटत असेल तर पहा जसं टिप्स सांगितलेल्या असतात तशा तुम्ही त्या फॉलो करा.
आणि इथे या पद्धतीने पहा, इथं गळ्याची रुंदी आपोआप कमी होते. आता हा जो पार्ट आहे तो कटिंग करून घेऊ. तर या पद्धतीने मी तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे तो कसा पेपर पॅटर्नचा वापर करून कटिंग करायचा हे सांगितलेलं आहे. आपले पहा प्रिन्सेस ब्लाऊजचे ड्राफ्टिंगचे सुद्धा व्हिडिओ आहेत, तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनेलवर जाऊन. मी खूप व्हिडिओ प्रिन्सेस कट ब्लाऊजचे शेअर केलेले आहेत, त्यानुसारच हे कटिंग आहे पहा. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पहा हा ब्लाऊज आहे यावरचा आणि हा साडीतला कपडा आहे, तर याची मी कॉर्ड पायपिंग तयार करणार आहे. आणि पहा हा आपला ब्लाऊज पीस आहे, यावरती हा मी ब्लाऊज कट करणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.